shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. कोतवाली पोलिसांनी गोवंशीय जनावरांचे मांस वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई करत तीन लाख वीस हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई गुरुवारी करण्यात आली आहे. कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस गस्त घालत असताना त्यांना एका पांढऱ्या रंगाच्या बोलेरो पिकअप वाहनातून गोमांसाची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी वाहन थांबवून तपासणी केली असता गोवंशीय मांस आढळून आलाय. तू तुझ्या नवऱ्याला घटस्फोट दे, आपण दोघे लग्न करू असं म्हणत विवाहितेवर अत्याचार करणाऱ्या आरोपीस एमआयडीसी पोलिसांनी राजस्थान येथून अटक केलाय. देवीलाल भुराराम केडोलिया असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. आरोपीने विवाहितेवर वेळोवेळी अत्याचार केला होता. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तेव्हा आरोपी फरार होता. तो राजस्थानमध्ये पळून गेला असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. देवगड फाटा येथील रहिवासी व सध्या अहिल्यानगर शहरात राहत असलेल्या सव्वीस वर्षीय महिलेने आपल्यावर झालेल्या सासरच्या मानसिक व शारीरिक छळाबाबत सात जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुरुवारी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी पीडितेच्या पती चरण उर्फ किरण अशोक मिसाळ, सासू सुमन अशोक मिसाळ, सासरे अशोक यशवंत मिसाळ, दीर नवनाथ अशोक मिसाळ, किरण अशोक मिसाळ, जाऊ मनीषा नवनाथ मिसाळ, वैशाली किरण मिसाळ यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. फिर्यादी या सध्या सिद्धार्थनगर साठे चौक येथे राहतात. नालेगाव येथील लोकमंगल गृहनिर्माण सहकारी संस्थेत स्वस्त दरात प्लॉट मिळवून देण्याच्या आमिषाने गोरगरिबांची फसवणूक केल्याप्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रकाश भुमय्या कोटा याला कोतवाली पोलिसांनी अटक केलाय. न्यायालयाने त्याला तीस जून पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. तर या गुन्ह्यातील दुसरा संशयित पोलीस अंमलदार अशोक बाळू पुंड हा पसार झालाय. त्याचा शोध सुरू असल्याचं तपासी अधिकारी उपनिरीक्षक कृष्णकुमार सेडवाल यांनी सांगितलंय.
एमआयडीसी परिसरात दहशत करणाऱ्या संतोष धोत्रे टोळी विरुद्ध अखेर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी पोलिसांनी पाठविलेल्या प्रस्तावाला नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी मंजुरी दिली आहे. यामुळे एमआयडीसी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यात मकोकाचे कलम वाढविण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.